आज सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत स्वतंत्र काळानंतरनं सुद्धा पाच वर्ष आपल्या भटक्या विमुक्ती जमातीला अन्याय अत्याचार सहन करावा लागला आणि त्यावेळेस तुमच्या सगळ्यांचा संघर्ष तुमच्या सगळ्यांची येती पाहून त्यावेळीच्या तत्कालीन प्रधानमंत्री हेऊरजींना या ठिकाणी येऊन आपलं क्षेत्रबंद कुंपण कार कुंपण काढावी लागली म्हणजे सांगायची गोष्ट इतकीच की वारंवार आपल्या समाजावर आजपर्यंत अन्याय होत गेलेला आहे आणि त्याचा कुठेतरी वाचा होण्याचं काम आपल्या समाजातील आजपर्यंतच्या लोकांनी केलं आज सोलापुरात आरंबास्थानच्या घरकुलला मंजुरी देताना कधीच नरेंद्रजी मोदी साहेबांनी व देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बघितलं नाही की अमुक हा पक्ष आमदार एका कम्युनिस्ट पक्षाचा आहे का त्यांनी बघितलं की हे घर एकूण येणार आमच्या सोलापूरच्या लोकांना मिळत आहेत पक्षाची विचारधारा बाजूला ठेव मंजुरी दिली परंतु काम करून घेतलं उद्घाटन झालं उद्घाटन नंतर ना लोकसभेला अडवस्तर दुसऱ्या पक्षाला काँग्रेसला पाठिंबा दिले काँग्रेसला काँग्रेसनी त्यांना निवडणुकीचं चॉकलेट दिलं आणि आता काँग्रेसची निवडणुकीची वेळ संपल्यानंतर ना आज विधानसभेला माकप आणि काँग्रेस एकमेकाचे विरोधात भांडत आहेत आज सांगण्यासारखं इतकंच आहे की काम एकाकडनं करून घ्यायचं आणि नंतर ना दुसऱ्या द्यायची ही वृत्ती काही लोकांची आहे परंतु भारत जाधव साहेबांसोबत भारतीय जनता पार्टी दादा पाटील हे सातत्याने भक्कमपणे उभे आहेत त्यांची तळमळ आहे की तुमच्या सगळ्यांना ही घरकुल योजना पूर्ण झाली पाहिजे आदरणीय गृहनिर्माण मंत्री अतुलजी साळवे साहेब सुद्धा बारकाईने आपला प्रकल्प पूर्णत्वास कसा जाईल यासाठी प्रयत्न करत आहेत मी काका आपल्याला जबाबदारीने सांगतो की आपण मोठ्या संख्येने इतके लोक जमलात मला आमदार करण्यासाठी प्रयत्न करतात आपल्या आशीर्वादाने आपण मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या तुम्हाला सोबत घेऊन आपण निश्चितच हा घरकुल प्रकल्प मंजूर झाल्यानंतर त्याचा लवकरात लवकर भूमिपूजन कशा पद्धतीने आपण घ्यायचा यासाठी निश्चितच प्रयत्न करूयात आपल्या भटक्या आप विमुक्त जमातीमध्ये कैखारी समाज असेल टकारी समाज असेल पारधी समाज असेल तुम्ही सांगितलं मोठी समाज असेल अनेक आठ ते नऊ जातींना सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी योजना राबवण्याचा प्रयत्न करताय भारतीय जनता पार्टी कधीही विकासाची योजना राबवताना जात पात बघत नाही सरसकट सगळ्यांना योजना देती आपण सुद्धा सगळ्यांचं कर्तव्य की एक संघपणे आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलं पाहिजे परंतु आज सोलापुरात काय होतंय एमआयएमसारखा एक जातीवादी पक्ष एमआयएमसारखा एक देशद्रोही पक्ष एमआयएमसारखा एक राष्ट्रद्रोही पक्ष ज्या या शहर मतेला निवडणूक लढवतो तेव्हा काही लोक एमआयएमसाठी एकवटतात मग मला असं वाटतं की एकीकडे तुम्ही मदत घेताना भाजपाची घेता लाडक्या बहिणीचे पैसे घेताना भाजपाने सरसकट सगळ्यांच्या खात्यावरती पैसे पाठवले भाजपाने कधी महायुतीने बघितलं नाही की हे पैसे अमुक एका जातीच्या महिलेला जात आहेत अमुख एका धर्माच्या महिला जात आहेत त्यांनी दिवाळीची ओळणी म्हणून हो, आदरणीय फडणवीस साहेबांनी सरसकट तुमच्या खात्यावरती साडेसात हजार रुपये पाठवलेले आहेत त्यामुळे आता मतदान करताना आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुती जे जे महायुतीचे चिन्ह असतील ते डोळ्यासमोर आपण मतदान करायचं आहे आज या भागात त्यांनी पंधरा वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्यांनी आमदार म्हणून काम केलं आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या काही म्हणतात की हे पंधराशे रुपये लाच आहे तर तुम्ही सगळ्या महिन्यांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की एकीकडे महाराष्ट्राचा लाड का भाऊ फडणवीस साहेब तुम्हाला साडेसात हजार रुपयांची दिवाळीची ओवाळणी पाठवतो आणि ह्याच तरी त्या ओवाळणीला लाच म्हणतात अशा लाच मानल्यानंतर आपण धडा शिकवला पाहिजे आपण सगळे एक संघ भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर फडणवीस साहेबांनी गवाई दिली आहे की महायुतीचं सरकार आल्यानंतर ना एकवीसशे रुपये प्रत्येकाच्या खात्यावरती येणार आहेत आज एकवीसशे रुपये म्हणजे आता भगिनी नो वर्षाला पंचवीस हजार रुपये होतात या पंचवीस हजारात कोणाच्या घराचं लाईट बिल कोणाच्या घराचं भाडं कोणाच्या मुलाच्या शाळेच्या फी छोटी मोठी मदत आपल्याला या सरकारकडनं इतक्या भक्कमपणे सुरू आहे तर ह्या मदत देणाऱ्या सरकारच्या पाठीशी आपण भक्कमपणे राहिलं पाहिजे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका